Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम हे दागिने करतात. पारंपरिक आउटफिटसोबतच सध्या पारंपरिक दागिन्यांचीही क्रेज वाढलेली आहे. महाराष्ट्रीयन दागिन्यांमधील लोकप्रिय आणि सुंदर दागिना म्हणजे लक्ष्मीहार. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लक्ष्मीहाराचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल लक्ष्मीहार खूपच फॅशनमध्ये आहेत. विशेषतः लग्न समारंभात काठपदर, पैठणी, इरकल, खण असे पारंपरिक आउटफिट घातल्यावर त्यावर तुम्ही असे लक्ष्मीहार स्टाईल करू शकता. खूपच सुंदर दिसतात. सणावारात देखील असे लक्ष्मीहार घालणे महिला अधिक पसंत करतात. आता या पारंपरिक लक्ष्मीहारामध्ये अनेक मॉडिफाईड, नवीन आणि फॅन्सी डिझायनर पॅटर्न बघायला मिळतात. लॉंग आणि हेवी, उठावदार, ठसठशीत असा हा दागिना सध्या चोकर स्टाईलमध्येही पाहायला मिळतो. छोटे छोटे लक्ष्मी कॉईन, मोती, मल्टी कलर स्टोन यांच्या कॉम्बिनेशनमध्ये हे लक्ष्मी चोकर खूपच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला गळा भरून दिसणारा हेवी पण पारंपरिक लुकचा आकर्षक फॅन्सी दागिना हवा असेल तर तुम्ही असे लक्ष्मी चोकर सेट नक्कीच खरेदी करू शकता. यामध्येही खूप सुंदर सुंदर डिझायनर पॅटर्न बघायला मिळतात. तसेच लक्ष्मी पेंडेंटचे असे लेटेस्ट लक्ष्मी हारही तुम्ही मॉडर्न लुकसाठी स्टाईल करू शकता. मल्टी कलर शुगर बीड्सच्या माळांमध्ये लावलेले असे हेवी लक्ष्मी पेंडेंट खूपच सुंदर वाटते. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे हेवी लक्ष्मीहार नक्कीच ट्राय करू शकता. मॅट फिनिश, टेम्पल फिनिशमध्ये असे लक्ष्मीहार बघायला मिळतात. मोत्याचा रॉयलनेसही तुम्हाला यामध्ये अनुभवता येतो. त्यासाठी तुम्हाला असे पॅटर्न ट्राय करावे लागतील. तसेच ठुशी लुकमध्येही सध्या असे लक्ष्मीहार पाहायला मिळतात. खूपच सुंदर सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन्समध्ये सध्या लक्ष्मीहार अवेलेबल आहेत. फॅन्सी साड्यांवर जसे आपण फॅन्सी दागिने घालतो त्याप्रमाणेच पारंपरिक साड्यावर असे पारंपरिक पण फॅन्सी दागिने घातले तर लुक खूपच सुंदर दिसतो. जर तुम्हाला ही पारंपरिक ज्वेलरीमध्ये फॅन्सी पॅटर्न ट्राय करायचे असतील तर तुम्ही तुमच्या ज्वेलरीमध्ये असे डिझायनर फॅन्सी लक्ष्मीहार नक्कीच ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.